सध्या पुणे शहर गाजतंय ते पुण्यातल्या कल्याणीनगर भागात झालेल्या एका अपघातामुळे. रविवार दिनांक 19 मे रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास कल्याणीनगर भागामध्ये एका आलिशान पोर्श कारने मोटरसायकलला धडक दिली आणि त्यामध्ये दोन IT अभियंत्यांचा मृत्यू झाला. एक 17 वर्षाचा मुलगा मद्यधुंद अवस्थेत बेदरकारपणे पुण्यातल्या रस्त्यांवर गाडी दामटवत होता. हा अपघात झाल्यानंतर त्याला पोलीस ठाण्यात आणलं, पिझ्झा खाऊ घातला, सर्व यंत्रणा कामाला लागली, एक आमदार मदतीला धावले आणि या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न झाला. मात्र जनमताचा रेटा आणि सोशल मीडियाची ताकद यामुळे अखेर या मुलावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी लागली. व्यवस्थेवर आणि पुण्याच्या बदलत्या सांस्कृतिक जीवनावर प्रश्नचिन्ह उभं करणारं हे प्रकरण आहे तरी नेमकं काय, हे आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी लक्ष्मण मोरे आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल समास. तर मित्रांनो, पुण्यामध्ये ब्रह्मा रियाल्टी अँड इन्फ्रास्ट्रक्चर नावाची एक मोठी बांधकाम कंपनी आहे. ही बांधकाम कंपनी विशेषतः पुण्याच्या पूर्व भागात काम करते. विशाल अगरवाल आणि सुरेंद्र कुमार अगरवाल हे त्याचे मालक आहेत. याच विशाल अगरवालचा 17 वर्ष 8 महिन्यांचा एक मुलगा आहे. तो नुकताच CBSEची 12वीची परीक्षा उत्तीर्ण झाला होता. त्याने त्याच्या काही धनाढ्य मित्रांसोबत पार्टी करायचं ठरवलं. त्याने वडिलांकडे पार्टीसाठी परवानगी मागितली. वडिलांनी त्याला परवानगी दिली आणि जाताना 1.75 कोटी रुपयांची आलिशान पोर्श कार देखील त्याच्याकडे दिली. सोबत ड्रायव्हर दिला, पण गाडी मात्र हा अल्पवयीन मुलगाच चालवत होता. विशेष म्हणजे वडिलांनी जाताना ड्रायव्हरला सांगितलं होतं की जर माझ्या मुलाने गाडी चालवायला मागितली तर त्याला गाडी चालवायला दे. सुरुवातीला वडगाव शेरीच्या घरामधून निघाल्यानंतर हा मुलगा ही कार घेऊन मुंढवा परिसरात असलेल्या कोझी नावाच्या एका पब आणि बारमध्ये गेला. त्या ठिकाणी साधारणपणाने 9:30 ते रात्री 12:30 पर्यंत त्याच्या 10 ते 12 मित्रांनी त्या ठिकाणी पार्टी केली. या मुलाने त्यावेळी पार्टीचं 48,000 रुपयांचं बिल पे केलं. तिथे काही खाद्यपदार्थ देखील त्यांनी ऑर्डर केले. इथली पार्टी संपल्यानंतर हे सर्वजण कोरेगाव पार्क परिसरामध्ये असलेल्या मॅरिएट सूट्स नावाच्या हॉटेलमध्ये गेले. या मॅरिएट सूट्समध्ये ब्लॅक नावाचा एक पब आहे. या ब्लॅक नावाच्या पबमध्ये बसून रात्री 1 ते 1:15 पर्यंत या सर्वांनी पुन्हा दारू प्यायली. हे सर्वजण अल्पवयीन आहेत, तरी देखील त्यांना या दोन्ही बारमध्ये दारू देण्यात आली.
त्यांच्या वयाचा पुरावा कुणीही तपासला नाही. दारू प्यायल्यानंतर हे सर्वजण बाहेर आले. ड्रायव्हरने या मुलाला, बाबा तुम्ही गाडी चालवू नका, तुम्ही आता दारू प्यायलेला आहात, मी गाडी चालवतो अशी विनंती केली. मात्र दारूचा कैफ चढलेल्या आणि पैशांची मस्ती असलेल्या या अल्पवयीन मुलाने त्याच्या बिल्डर बापाला फोन लावला आणि ड्रायव्हर मला गाडी चालवायला देत नाही अशी तक्रार केली. बिल्डर बापाने ड्रायव्हरला माझ्या मुलाला गाडी चालवू दे, तू शेजारी बस अशी सूचना केली. नोकरदार असलेला ड्रायव्हर शेजारी बसला. त्यानंतर या मुलाने एक अघटित कृत्य पुण्यामध्ये घडवलं. अतिशय भरधाव वेगात ही गाडी Koregaon park, north main road, Kalyani Nagar, Nagar रस्त्याने जात होती. यावेळी रात्रीचे साधारण 2 वाजलेले होते. याच दरम्यान कल्याणी नगरमधल्या बॉलर या पबमध्ये अनिश अवधिया आणि त्याची मैत्रीण अश्विनी कोष्टा त्यांच्यासोबतच काही मित्र पार्टी करण्यासाठी गेले होते. ही पार्टी करून सर्वजण साधारणपणे 2-1:45च्या सुमारास बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर हे सर्वजण आपापल्या घरी निघाले होते. एकाच मोटरसायकलवर अनिश अवधिया आणि त्याची मैत्रीण अश्विनी हे दोघेजण बसलेले होते. कल्याणी नगरकडून विमानतळाकडे जात असताना पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या या पोर्श कारची त्यांना जोरात धडक बसली. ही धडक एवढी भीषण होती की पाठीमागे बसलेली अश्विनी साधारणपणाने 10 ते 15 फूट उंच उडाली आणि खाली आपटली. तिचा जागेवरच मृत्यू झाला. तर गाडी चालवणारा अनिश हा 10 ते 12 फूट गाडीसोबत फरफटत पुढे गेला. तो देखील गंभीर जखमी झालेला होता. अपघात पाहताच स्थानिक पुणेकरांनी त्या ठिकाणी धाव घेतली. रस्त्यावरून जाणारे अनेक जण मदतीसाठी थांबले. ही पोर्श कार पुढे जाऊन एका कारला धडकली आणि जागेवरच लॉक झाली. तिच्या एअरबॅग उघडल्यामुळे गाडीमधील सर्वजण बचावले. या गाडीमध्ये त्यावेळी आरोपी अल्पवयीन मुलाचे 2 मित्र आणि ड्रायव्हर देखील होता. दरम्यान स्थानिक नागरिकांनी जखमी अश्विनी आणि अनिशला तात्काळ रिक्षामधून जवळच्या रुग्णालयात हलवलं, परंतु त्यांचा उपचारांपूर्वीच मृत्यू झालेला होता. हे सर्व घडत असताना काही जागरूक पुणेकरांनी त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं. या गाडीमधून अल्पवयीन मुलाला बाहेर काढण्यात आलं. त्याचा एक मित्र पळून गेला, तर दोघेजण जागेवरच सापडले. या आरोपी अल्पवयीन चालकाला बेदम चोप दिला. त्यानंतर या घटनेची माहिती पोलिसांना कळवण्यात आली.
पोलिसांनी या मुलाला ताब्यात घेतलं आणि पोलीस ठाण्यात नेलं. त्याने त्या वेळेमध्ये आपल्या वडिलांना आणि नातेवाईकांना फोन करून अपघात झाल्याची माहिती दिली. थोड्याच वेळात येरवडा पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये आलिशान मर्सिडीज कार दाखल झाल्या. या मुलासाठी पिझ्झा ऑर्डर करण्यात आला. पोलीस ठाण्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसून या मुलाने पिझ्झा खाल्ल्याचा आरोप करण्यात आलाय. दरम्यान अश्विनी आणि अनिश यांच्यासोबत असलेल्या मित्रांनी त्यांच्या नातेवाईकांना फोन केला. अनिशचा एक नातेवाईक मुंढवा इथल्या केशवनगरमध्ये राहिलाय. तो तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला. त्यावेळी पोलिसांनी मृतांच्या नातेवाईकांना अतिशय चुकीची वागणूक दिल्याचा आरोप केला जातोय. एकीकडे या मुलाची बडदास्त ठेवली जात होती, त्याला पिझ्झा खायला दिला जात होता, त्याला हवं नको ते बघितलं जात होतं आणि दुसरीकडे मात्र पोलीस मृतांच्या नातेवाईकांवर डाफरत होते आणि त्यांच्यावरच गुन्हा दाखल करायचा त्यांना दम भरत होते, असा आरोप या नातेवाईकांनी केलेला आहे. भ्रष्ट यंत्रणेचं आणखीन एक विदारक स्वरूप समोर आलं जेव्हा स्थानिक आमदार या येरवडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले. या बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाला वाचवण्यासाठी त्यांनी सुरुवातीला धडपड केल्याचा आरोप आहे. त्यांनी पोलिसांवर दबाव टाकल्याचं देखील सांगितलं जातं. विशेष म्हणजे यावेळी ड्रायव्हरला उभं करण्यात आलं आणि मीच गाडी चालवत होतो, अल्पवयीन मुलगा शेजारी बसलेला होता असा बनाव रचण्याचा प्रयत्न झाला. मात्र जे प्रत्यक्षदर्शी पुणेकर होते ते सर्वजण यावेळी पोलीस स्टेशनमध्ये हजर होते. त्यांनी त्यांच्याकडील व्हिडिओ आणि फोटो पोलिसांना दाखवले आणि हा मुलगाच गाडी चालवत होता हे ठामपणाने सांगितलं. त्यामुळे सर्वांचाच नाईलाज झाला, बोलती बंद झाली, सर्वांना माघार घ्यावी लागली आणि या मुलावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र व्यवस्थेमध्ये काही त्रुटी राहिल्या. या मुलाची तात्काळ मेडिकल टेस्ट करण्यात आली नाही. पोलीस ठाण्यामध्ये या मृतांच्या नातेवाईकांची हेळसांड झाली. दरम्यान सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर पोलिसांवर टीकेची झोड उठली. अल्पवयीन मुलांना गाडी चालवायला दिल्यानंतर पालकांवर देखील गुन्हा दाखल केला जातो, तसा नवीन कायदा आलेला आहे. याप्रमाणे मग त्याच्या पालकांवर गुन्हा का दाखल करण्यात आला नाही अशी विचारणा होऊ लागली. प्रसारमाध्यमांनी हा मुद्दा उचलून धरला. पोलिसांना नाईलाजास्तव त्याच्या वडिलांवर गुन्हा दाखल करावा लागला. दरम्यान या मुलावर 304 अ चं कलम लावण्यात आलेलं होतं. मात्र ही जाणीवपूर्वक केलेली कृती असल्याचा आरोप केला जाऊ लागला. माध्यमांनी हा विषय लावून धरला आणि पोलिसांनी 304 हे कलम का लावलं नाही अशी विचारणा केली जाऊ लागली. पोलिसांनी परिस्थितीचा अंदाज घेऊन काही वेळाने त्यामध्ये 304 हे कलम अंतर्भूत केलं. त्यानंतर या मुलाला ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड, बाल न्याय मंडळ या मंडळासमोर हजर केलं.
बाल न्याय मंडळाच्या त्रिसदस्यीय पीठापुढे याची सुनावणी होणार होती. मात्र 2 न्यायाधीश त्यामध्ये अनुपस्थित होते आणि जे एक सदस्य उपस्थित होते त्यांनी दिलेल्या निर्णयामुळे संपूर्ण देशभरामध्ये संतापाची लाट उसळली. नागरिकांमधून राग व्यक्त केला जाऊ लागला. न्यायालयाने या मुलाला 300 शब्दांचा वाहतूक समस्येविषयीचा निबंध लिहायला सांगितला. 15 दिवस वाहतुकीचं नियमन करण्याची अट घालण्यात आली. आजोबांनी त्याच्या चांगल्या वर्तणुकीची हमी घेतली अशा काही अटींवर त्याला 15 तासांच्या आत सोडून देण्यात आलं. या निर्णयानंतर जनक्षोभ उसळला. सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि राजकीय क्षेत्रामधून मोठ्या प्रमाणावर टीका सुरू झाली. दरम्यान पोलिसांनी या अल्पवयीन आरोपीचा वडील विशाल अगरवाल याच्यावर तो अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील त्याला गाडी चालवायला दिली आणि त्याला मद्य पार्टी करण्यासाठी परवानगी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. यासोबतच कोझी आणि ब्लॅक या 2 पब चालक आणि मालकांवर देखील गुन्हा दाखल केला. त्यांनी हा मुलगा आणि त्याचे मित्र अल्पवयीन असल्याची माहिती असताना देखील किंवा त्यांच्या वयाचा दाखला न पुरवता त्यांना मद्य पुरवलं या प्रकरणी गुन्हा दाखल केला. या सर्वांना अटक देखील करण्यात आली. दरम्यान आपल्यावर गुन्हा दाखल झालाय हे समजताच बिल्डर विशाल अगरवाल पुण्यातून फरार झाला. त्याचा मोबाईल बंद करून त्याने लपवून ठेवला. पोलिसांना चकवा देण्यासाठी त्यांनी एक युक्ती आखली. त्याच्या मालकीच्या 2 गाड्या, त्याने एक गाडी मुंबईच्या दिशेने पाठवली आणि दुसरी गाडी गोव्याच्या दिशेने पाठवली आणि स्वतः मात्र मित्राची साधी गाडी घेऊन तो छत्रपती संभाजीनगरकडे पळाला. त्या ठिकाणी देखील गेल्यानंतर पोलीस आपल्याला शोधून काढतील या भीतीने त्याने त्या ठिकाणी एक मोठं आलिशान हॉटेल बुक केलं. या हॉटेलमधल्या 3 खोल्या घेतल्या. या खोल्यांमध्ये स्वतःचा ड्रायव्हर आणि एक सहकारी या दोघांना राहायला सांगितलं आणि स्वतः मात्र रेल्वे स्टेशन जवळच्या एका साध्या लॉज वजा हॉटेलमध्ये जाऊन राहिला. पण पोलिसांपासून किती पळ काढणार? पोलिसांनी अखेर त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. मागावर असलेल्या पोलिसांना त्याचा ठाव ठिकाणा लागला. तो छत्रपती संभाजीनगरमध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. गुन्हे शाखेचे पथक छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले. त्यांनी JP international या हॉटेलमध्ये छापा टाकला आणि त्यांचा ड्रायव्हर आणि त्याच्या मित्राला ताब्यात घेतलं. या दोघांकडे चौकशी केल्यावर तो रेल्वे स्टेशन जवळच्या एका साध्या लॉजवर असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याला तिथून ताब्यात घेतलं. त्यावेळी त्याच्याकडे एक साधा मोबाईल मिळाला. पोलीस त्याला घेऊन पुण्यामध्ये दाखल झाले. याच कालावधी दरम्यान ब्लॅक आणि कोझी या पब बारच्या हॉटेल चालक मालकांना अटक करण्यात आलेली होती. त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. न्यायालयाने त्यांची पोलीस कोठडी मंजूर केलेली होती. विशाल अगरवालला पुण्यात आल्यानंतर माध्यमांनी पोलीस आयुक्तालयामध्ये एकच गर्दी केली. या विशाल अगरवालकडे मोठ्या प्रमाणावर कसून चौकशी सुरू करण्यात आली. यामध्ये पोलिसांना अनेक वेगवेगळ्या गोष्टी समजत गेल्या. दरम्यान पोलिसांनी विशाल अगरवालच्या घराची झडती घेतली, त्याचा मोबाईल घरामधून जप्त केला. या कालावधी दरम्यान पोलिसांनी विशाल अगरवालचा वडील सुरेंद्र कुमार अगरवाल याच्याकडे चौकशी केली होती. मात्र त्याने पोलिसांची दिशाभूल करणारी माहिती त्यांना दिली होती. या तपासामध्ये आणखीन एक खळबळजनक माहिती समोर आली, ती म्हणजे सुरेंद्र कुमार अगरवाल याच्यावरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. पुण्यातले शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि माजी शहर प्रमुख अजय भोसले यांच्यावर छोटा राजनने 2009 साली गोळीबार केला होता. यावेळी अजय भोसले यांनी सुरेंद्र कुमार अगरवाल यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. या प्रकरणात गुन्हा देखील दाखल झालेला आहे. या प्रकरणाचा तपास सध्या सीबीआयकडे आहे. या प्रकरणात न्यायालयात आरोपपत्र देखील दाखल करण्यात आले. सुरेंद्र कुमार अगरवाल हा विजय तांबट नावाच्या छोटा राजन गँगच्या एका टोळी सदस्याला दुबईमध्ये भेटल्याची यंत्रणांची माहिती आहे. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर राष्ट्रीय पातळीवरील प्रसारमाध्यमांचं या प्रकरणाकडे लक्ष गेलं. हे प्रकरण नॅशनल इश्यू म्हणून समोर आलं. दरम्यान सुरेंद्र कुमार अगरवालला देखील पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची दिवसभर कसून चौकशी केली. त्यांना वेगवेगळे प्रकारचे प्रश्न विचारून पोलिसांनी भंडावून सोडलं. याच कालावधीमध्ये पोलिसांनी बाल न्यायमंडळासमोर पुन्हा अपील दाखल केलं आणि त्यांच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची विनंती केली. बाल न्याय मंडळाने पोलिसांची ही विनंती मान्य केली. त्याच्यावर पुन्हा सुनावणी घेतली. त्यावेळी बाल न्याय मंडळाने अल्पवयीन मुलाची 14 दिवसांसाठी रिमांड होममध्ये म्हणजेच बाल सुधारगृहात रवानगी केली. पुणे पोलिसांकडून या सर्व प्रकरणाचा तपास सुरू आहे. आता या प्रकरणाचं राजकारण होणं स्वाभाविक आहे. पुण्यामध्ये तर राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले. स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यामध्ये धाव घेतली आणि पोलिसांसोबतच एक पत्रकार परिषद घेऊन सर्व आक्षेपांचं खंडन केलं आणि पोलिसांनी योग्य रीतीनं तपास केल्याचा दावा केला. दरम्यान भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राहुल गांधी यांनी देखील एक्सवर एक ट्विट केलं आणि पुण्यातल्या अपघाताविषयी चिंता व्यक्त केली. अशा प्रकारे पुण्यातला अपघात हा एक राजकीय मुद्दा बनला.
हा तपास कुठपर्यंत जातो, आरोपींना शिक्षा होते का, हे आपल्याला आता आगामी काही दिवसांमध्ये कळेल. न्यायालयामध्ये हा खटला उभा राहिल्यानंतर न्यायालय जी शिक्षा देईल त्याप्रमाणे आरोपींना शिक्षा भोगावी लागेल. मात्र त्याला आता बराच कालावधी जावा लागेल. पुण्याच्या बदलत्या सांस्कृतिक जीवनाचं हे एक प्रातिनिधिक चित्र आहे, प्रातिनिधिक उदाहरण आहे. पुण्यामध्ये मागील काही दिवसांमध्ये घडलेल्या अनेक घटना पाहता पुण्याची सांस्कृतिक वीण उसवते आहे की काय असं वाटू लागलेलं आहे. शिक्षणाचं माहेरघर, विद्येची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं पुणे शहर, ज्येष्ठांचं शहर म्हणून ओळखलं जाणारं पुणे शहर, एकेकाळी सायकलींचं शहर म्हणून ओळखलं जाणारं पुणे शहर, ज्या पुणे शहरामध्ये सामाजिक चळवळी रुजल्या, वाढल्या, निर्माण झाल्या, ज्यांनी अनेक सामाजिक आणि राजकीय बदल घडवले, अशा पुणे शहरामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू लागल्यामुळे चिंता व्यक्त केली जाते. पुण्याचा विकास होतोय, एकीकडे गगनचुंबी इमारती उभ्या राहत आहेत, मेट्रोसारखे प्रोजेक्ट येत आहेत, मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री निर्माण होतीये, IT hub झालंय, पण पुण्याची मूळ ओळख मात्र आता पुसली जाऊ लागली. या शहराने देशाला मोठा सांस्कृतिक वारसा दिलाय, त्या बदल्यात पुण्याला आता या बदलत्या सामाजिक अशा विदारक परिस्थितीची भेट मिळते आणि ही चिंताजनक बाब आहे. तुर्तास एवढंच. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास पुढे फॉरवर्ड करा. आपल्या समाज चॅनलला लाईक करा आणि समाज चॅनलचे व्हिडिओ पुढे शेअर करा. अद्याप तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल आयकनचं बटन येतं ते बटन देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्या समाज चॅनलवर. धन्यवाद.